सेवानिवृत्त होत आहेत त्यांच्या कार्यक्रमासाठी ज्यांना फार पाहण्यासाठी आपण आतुरतेने उत्सुक आहात एकोणीसशे ब्याण्णव साली हा चित्रपट रिलीज झाला जसा संतोषी माता हा चित्रपट रिलीज झाल्यानंतर भरभरून चित्रपटगृहामध्ये महिलांची फार लाईन होती किंवा सर्व चित्रपटगृहे भरून गेली होती पण माहेरची साडीनं जी चटका लावून जाणारं गाणं जे आता सुरुवातीला सादर केलं आणि निश्चितपणे महाराष्ट्रभर हा चित्रपट घराघरातून पाहायला गेला आणि ज्यांना पण पाहण्यासाठी उत्सुक होतो ते आमचे मित्र आज प्रवीणजी कांबळे यांनी आज आईची इच्छा पूर्ण केली की बाबा तुम्हाला आवडती हिरोईन कोण तुमचं नाव सांगितलं आणि ताई या निमित्तानं या शिव शिवछत्रपतींच्या रायगड जिल्ह्यामध्ये वासुदेव बलवंत फडकेंच्या पनवेल तालुक्यामध्ये चौदार तळे ज्यांच्या नावामुळं प्रसिद्ध झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न ज्यांच्या नावानं हा जिल्हा प्रसिद्ध आहे की त्यांच्या पदस्पर्शानं जेव्हा चौदार तऱ्याला त्यांनी एंट्री केली आणि त्याच्यानंतर ते पिण्याचं पाणी लोकांसाठी ओपन केलं तर या अशा सर्व महान नेत्यांच्या जिल्ह्यामध्ये आपण आलेला आहात पनवेल तालुक्यामध्ये आलेला आहात मी निर्मळाताईंच्या निमित्तानं सांगेन एकोणीसशे शहाऐंशीपासून अतिशय प्रदीर्घ अशी सेवा केली अंगणवाडी सेविका काय असतात शिक्षिक शिक्षिका काय असतात मी जिल्हा परिषदेमध्ये में दहा वर्ष मेंबर राहिलो आहे रुलिंग पार्टीचा लिडर राहिलो त्यामुळे या सर्व व्यथा आम्हाला माहीत आहेत किती कष्ट आहेत प्रकारे त्यांना काम करावं लागतं खाऊ येतो ना येतो गावाला जे लहान लहान मुलं येतात त्यांना सांभाळायचे असतात अतिशय जोखमीचं काम निर्मलाताईने अनेक वर्ष केले सरपंचाने आता तुम्हाला सांगितलं की आम्ही बाईंच्या हाताखाली घडलो आणि आम्ही सर्व विद्यार्थी आहोत अशा प्रकारची भावना त्यानं के व्यक्त केली निश्चितपणे अतिशय सुंदर आपण चांगलं काम केलं हे करत असताना चारही मुलं प्रवीण आमचा नेता आहे काँग्रेस पक्षाचा नेता आहे चांगलं काम करतो शेरू शायरी पण चांगली करतो आमच्याकडे काँग्रेसचे नेते आज तो का बोलला ते समजलं नाही मला पण आमचे कुठलेही नेते आले तो तर महेंद्र शेठ मला पाच मिनटं बोलायचं आहे तर शेरू शायरी तो अतिशय चांगली करतो पण चारही मुलांना चांगल्या प्रकारे आपण शिकवलं या गावाच्या मुलांची जबाबदारी घेत असताना आपल्या या मुलांना चांगल्या प्रकारे मार्गी लावण्याचं आपण काम केलं आणि मुलांना शॅल्यूट आहे का आई मी एकच सांगतो का महेंद्र दास मी आता ऑक्टोबरमध्ये एकशे एकसष्ट देशांची निवडणूक झाली मोरोक्कोमध्ये त्याच्यामध्ये निवडून आलो मी किती सदतीस वर्ष ताई या कामगार क्षेत्रात काम करतो सगळ्या बंदरामध्ये माझ्या युनियन आहेत पण हे करत असताना आईवडिलांची सेवा करा देव आणि आईवडील यांना विसरू नका आईवडिलांना जो विसरला त्याची प्रगती बिलकुल होत नाही हे मी लोकांना आवर्जून सांगतो आणि मी लोकांना सांगतो मी कैलास मानसरोवरपासून बारा ज्योतिर्लिंग सगळे देवस्थान मी केलं परंतु देव मला कुठेही सापडलं नाही देव माणसामध्ये आणि आईवडिलामध्ये सापडला आणि म्हणून प्रदीर्घ सेवा केली आणि म्हणून आज मी या उंचीवर आहे सगळ्या बाबतीत पुढे यायला मला राजकारणात समाजकारणात अर्थ करणार आईवडिलांना भेटल्याशिवाय माझा कधी दिवस गेला नाही अनेक वर्ष मी आई वडिलांची सेवा केली अगदी एकोणनव्वदपर्यंत वडील जगले पंच्याऐंशीपर्यंत आई जगली पण त्या पद्धतीनं त्यांना सर्व तीर्थक्षेत्राचे सगळ्या प्रकारचं काम केलं आणि म्हणून तुम्हाला मी तुमचं सर्व चारी मुलांचं कौतुक करतो आणि तुमचं पण करतो कारण त्यांना सांगितलं बा नेहमी आपण नवऱ्यांचा सत्कार करताना बायकांचा सत्कार होतो पहिल्या मुलं तुमचा निर्मलताईक मुलं बाबा दोघांचा सत्कार झाला असा मुद्दा मी वडिलांना बोललो की आपण एक चांगली अशी प या शिवकर गावामध्ये आणली आता येत्या आता चर्चा झाली सरपंचा बरोबर गाव अतिशय प्लॅन गाव आहे आता रस्ते पण चांगले झालेत मॅडमने विचारलं का किती लोकसंख्या आहे पाच हजार आहे आता चांगल्या पद्धतीने गाव विकसित होत आहेत मी त्यांना सांगितलं तर रायगड जिल्हा हा सर्वात प्रगतीशील जिल्हा आहे याच्यामध्ये अटल शेतून आमच्याकडे फार किमती जमिनीच्या अप्रिशिएट झाल्या आता एअरपोर्ट साधारण ऑगस्टमध्ये ओपन होणार आहे जुलै खरी तारीख मार्चची होती पण ती पुढंपर्यंत गेले आहे मल्टीमॉडेल कॉरिडॉर होते आता इथं जमिनीच्या किमती पेटलेल्या आहेत सर्वात जास्त प्रगत जिल्हा हा आहे सर्वात जास्त औद्योगिकरण झालेला जिल्हा आहे आणि हा शिवछत्रपतीचा जिल्हा आहे याच्यामध्ये पूर्वी आज आपण विचार केला तर पस्तीस छत्तीस वर्षापूर्वीची परिस्थिती अतिशय बिकट होती आज निर्मलताईन त्यावेळेला जे काम आहे ते निश्चितच चांगल्या प्रकारचं काम आहे आणि आपण सांगतो का पन्नास टक्के महिला आहे आता आपण पाहिलं परवा युद्ध झालं आणि जेव्हा महिला तिथं स्क्वाडर्न लिडर आल्या नेव्हीच्या महिला आल्या एअरफोर्सच्या महिला आल्या आणि अशा प्रकारे महिला ज्या त्यांनी शरद पवार साहेबांनी परवा सांगितलं की महिलांना जेव्हा मला तिथं प्राधान्य द्यायचं होतं जगभर महिला सैनिकांमध्ये आहेत पण आपल्या सर्व सेना दलाच्या तिन्ही प्रमुखांनी विरोध केला आणि मग शेवटी त्यांनी सांगितलं तुम्ही जरी प्रमुख असल्या चार बैठकामध्ये तुम्ही नकार दिलात पण संरक्षण मंत्री मी आहे आणि लोकांनी मला निवडून दिले का मी निर्णय घ्यायचा आहे आणि त्यांनी तो निर्णय दाडशी घेतला म्हणून आज आपल्या महिला सर्व सेना दलामध्ये काम होते महिला आज कुठेही कमी नाहीत सर्वात जास्त शिकतात महिला आज रिझल्ट आल्या पाहायला सांगतात सत्तर टक्के या मुली पास होतात मुलांचा आली गडबड झाली पर्सेंटेजला पण सगळ्या मुलीच तुम्हाला एक दोन तीन नंबरला दिसतील आणि म्हणून महिलांना प्राधान्य दिलं पाहिजे स्त्री शक्तीनुसती बोलण्यापुरती नाही आदिशक्ती आहे महालक्ष्मी आहे देवीची पूजा करा तुळजापूरला जातात वैष्णवदेवीला जातात महालक्ष्मीला जातात कुठं कुठं जातात आणि म्हणून आपण जर तिकडे जायची गरज नाही या सगळ्या महालक्ष्मी आहेत या सगळ्या महासरस्वती आहेत पन्नास टक्के आरक्षण देऊन जर राजकारणामध्ये आपण आणलं असलं म्हणजे आता संसद आणि विधानसभेमध्ये व्हायला पाहिजे होत नाही आहेत तर तिथं पुरुषांची सर्व मक्तेदारी आहे त्यांना हे मतदारसंघ महिलांसाठी आरक्षित नको आहेत जिल्हा परिषद पंचायत आणि ग्रामपंचायत म्हणजे चाले। चालेल पण महिला आमदार झाले तर महिला पन्नास टक्के खासदार झाले तर हे अजून विचार पुरुष पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये चालत नाही आहे मग ताईंच्या माध्यमात जो चित्रपट आला आणि त्या काळात खरोखर तुम्ही धरा का सत्तर ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये हे सर्व चालत होते आता हे ताई चालत नाही आता सुना पण फार प्रखर आहेत पाठीमाग बसण्यात बघा सगळे रणरंगिणी आहेत का नाही आता सासवा बोलत नाही आता सासवांची अवस्था थोडीशी जरा डलमलीत आहे कारण आता या नवीन औद्योगिकरणानंतर या नवीन भारतवर्षामध्ये का मुलींना आपण प्राधान्य दिला मुली शिकल्या पाहिजेत पुढे गेल्या पाहिजेत पूर्वी मुलींना सांगायचं का ज्या पद्धतीनं अबोवर्षीच्या केसेस भरपूर वाढल्या होत्या मुली नको पण आज मुलीनं दाखवून आहे का मुलीच या देशाची प्रगती करू शकतात मुलीच घर चालवू शकतात आणि मुलीच आई वडिलांना प्रेम देऊ शकतात पण या आमच्या चार मुलांनी दाखवून दिला नाही मुलगी नाही त्यांना चारही मुलं आहेत पण चारही मुलांमध्ये त्यांना एक खंत होती का मला मुलगी नाही आणि म्हणून त्या मायाच्या साडीचं सा दुःख त्यांच्या हृदयात सलत होत आणि बरोबर बघा त्याच्या निवृत्तीच्या दिवशी त्यांना वाटलंय का अलकाता एक आणि म्हणून म्हणून मुलगी इथं तर पण मनापासून मी अभिनंदन करतो अतिशय सुंदर विचार आपण मांडला आणि याच्या निमित्तानं चर्चा करता आली किंवा तुम्ही सगळ्या थांबल्यात तुम्हाला ते फोटो सेशन तुम्हाला पण संधी मिळेल शांततेत फक्त गर्दी न करता केलं तर निश्चितपणे आणि केलं पाहिजे अतिशय सुस्वभाव्य आहेत अनेक वेळा आपण टीव्हीच्या कार्यक्रमामध्ये त्यांना पाहतो डिबेट्समध्ये येतात मोठ्या मोठ्या पण अतिशय सुस्वभाव चांगला स्वभाव त्यांचा आहे आणि निश्चितपणे महाराष्ट्राला तो एक चित्रपट दिला तर तो चित्रपट दिला नाही अलकात प्रत्येकाच्या पाठवणी मुलीची केली जाते ते वरातीमध्ये आपले बँडवाले पण हाच गाणी वाजवतात डीजेला पण हाच गाणी येतो हे गाणं नसेल तर पाठवणी होत नाही आणि त्यावेळेला तुमचा जो चेहरा आहे तो लोकांच्या नजरे समोर येते म्हणजे तुम्ही तुम्ही सुद्धा आजरा मारत तुमची कधीही प्रतिमा पुढच्या शंभर वर्षात तरी लोक विसरणार नाहीत एवढंच सांगतो या कार्यक्रमाला प्रवीण जी आम्हाला बोलत आहेत आमच्यासाठी सहकार्य आहे काँग्रेस आम्ही आमच्याबरोबर सर्व कार्यक्रमात असतो मी आताच सांगितलं का भरत मात्रेंना सभा उपसभाधी बनवायचं होतं त्याचा फार हट्ट होता का मला काठावलेंचा राजीनामा याच्या हट्टासाठी ते वसंत काड्यांचा राजीनामा घेतला आणि भरत मात्रला मी उपसभापती बनवून दिला हा प्रवीणचा हट्ट होता प्रवीण जे सांगतो तर मी ऐकतो आणि या कार्यक्रमात त्यांनी सांगितलं आल का तर ना आहे मी सांगा निश्चितपणे येईल सेवानिवृत्ती येते चांगली सेवा केलीत आपण आता पुढचं जो आयुष्य आहे साथी, बाकी साथी, आप, ते आपण फिरण्यासाठी बाकीसाठी त्या लोकांची मुलं घडवण्यासाठी आपण फार कष्ट घेतलेत आपली पण मुलं घडवलीत आता राहिला की श्री हे जिंदगी न मिले की दुबारा पुन्हा आपण जन्माला येत नाही आणि आलो तरी काय येणार माहिती आहे की तुम्हाला चौऱ्याऐंशी लाक्ष योनी कोण बैल होईल कोण देवमासा होईल कोण मच्छर होईल तुम्हाला हा जीवन जो आहे एक तर लोकांचा आत्महत्या करू नका चुकून हा जन्म मिळाला असतोय सगळ्यांना दुःख आहे अंबानीना आहे मोदींना टेन्शन आहे देवेंद्रना झोप येत नाही रात्रभर जागायला लागते रात्रभर रात्र पक्ष फुटतात किती लोकांना टेन्शन आहे उद्धव ठाकरे झोपत नाही पवार साहेबांना टेन्शन असते श्रीमंतांना टेन्शन आहे कारण त्यांच्यावर हजारो कोटीचा कर्ज असतंय उद्योगांसाठी राजकारणात टेन्शन का उद्याचं काय काय होईल माहीत आहे तुम्हाला वाटतं आम्हालाच टेन्शन आहे लाईटचा बिल नाही गेला हप्ता नाही गेला अर्ज पुन्हा हा ए जीवन येत नाही प्रत्येक क्षण अनमोल आहे जायचं कधी माहीत नाही एक्झिट आपल्या हातात नाही आणि म्हणून प्रेमाने जगा आम्ही एकच जमतो आपण जे कर्मवरांची शिकवण आहे तर आपल्या तातातल्या अर्धी भाकरी लोकांना दिली पाहिजे आपल्या गरजा किती आहेत त्या पण अन्न वस्त्र निवार तेवढ्या गरजा पूर्ण तर पुढच्यांच्या गरजांसाठी आपण मदत केली पाहिजे लोकांसाठी जागा समाजासाठी जागा तर निश्चितपणे तुमचं आयुष्य सुकर आहे कारण जैसे ज्याचे कर्म तसे फळ देतो हे आपण रोज प्रल्हाद शिल्ले ना एक तो अतिशय सुंदर गाणं असतं आहे तर त्याच्यात आपल्या जीवनाचा सार सांगितलं आहे म्हणून आपण या अतिशय सुंदर कार्यक्रमाला का सुन सुंदर संध्याकाळी हा कार्यक्रम का छान पार पडलेला आहे अलकाताई मी आपली रजा का अजून दोन लग्न आहेत आम्हाला राजकारणाला एक तर एक्सपायरी नाही रिटायरमेंट बिलकुल नाही लोकांना होता येतं पण आमचे ऐंशी नव्वद झाले तरी हाताला हात धरतील पण राजकारण सोडणार नाही मी सांगितलं होतं मी एकच नेता आहे का मला यांनी दोन यात मत बाजूच्या मतदारसभेत दोन हजार चौदा साली पाडलं लोकांनी मी सांगितलं आयुष्यात पैसे देऊन मी पुन्हा उभा राहणार नाही वयाच्या सत्तेचाळीस वर्षी राजकारणातून लढणार नाही लढू शकतो हे डाक्तऱ्यांचे दुप्पट पैसे टाकायची ताकद आहे पण पैसे दोन तीन हजार रुपये मतांना देऊन मी हात जोडायला जाणार नाही त्यापेक्षा गोरगोरीब जो धारात येईल जे धर्मासाठी काम करतात जे गोरगरीब आहेत दत्तक मुलं आहेत आजारी आहेत त्यांना मदत करतो लोकांना घरं बांधण्यासाठी मदत करतो हे पैसे धर्मालाही जातात कोणीही दारातून परत जात नाही आणि म्हणून ती कामं करतो पण इलेक्शनला लढणार नाही मी जाहीर करणारा पहिला माणूस आहे आणि निश्चितपणे सांगितलं काम करेन समाजासाठी पण तो पुन्हा निवडणूक लढणार नाही आणि म्हणून आम्ही सांगितलं का रिटायरमेंट आली त्यांनी पुढचं रिटायरमेंट थांबायचं नाही कारण थांबण्यासाठी हा जन्म नाही आहे हा एकच जन्म आहे हा शेवटपर्यंत आहे कार्यरत राहा काम करत राहा समाजासाठी काम करत राहा एवढं तुम्हाला सांगतो तुम्हाला ईश्वर दोघांना पण उत्तम आरो आरोग्य देऊ आणि आता प्रवीण तुला सांगतो त्यांना आता कुठल्या देवस्थानी जायचं असेल त्यांना कुठं फॉरेनला जायचं असेल नुसतं हातात कडा घालून जमणार नाही ते कडे जर दोन लाख संपव त्यांना जाऊ दे युरोपला त्यांना जाऊ दे सिंगापूरला त्यांना जाऊ दे कुठेतरी दिल्लीमध्ये मी आता पंचावन्न भगिनी घेऊन दुबईला गेलो आठ काका आहेत त्यांना वैष्णवजी काश्मीर दोन वर्षापूर्वी बासष्ट जण केला खर्च येतो चाळीस लाख येतो पन्नास लाख येतो पण माझ्यावर साडेचारशे पाचशे लोक फॉरेनमध्ये फिरलेले आहेत माझ्याबरोबर असा कोणी मानलं नसेल आता ड्रायव्हर समोर उभा आहे बघा फोटोग्राफर उभा आहे हे सुद्धा थायलंडला दुबईला सिंगापूरला मोरो कुठं ना कुठं माझ्यावर आता हा फोटोग्राफर लक्ष्मण हा लंडनला होता त्या लोकांना आहे लोकांना फिरवायला लोका फिर गेला तर तू फिरशील पण त्यांना आता जे सुख द्यायचं आहे जसं ताईना बोलून त्याचं समाधान नाही आहे त्यांना जरा पासपोर्ट काढ पटकन दोन दिवसात पासपोर्ट मिळतात अडचण असेल तर मला सांग पण त्यांना मस्तपैकी विना किंवा के केसरीमधून त्यांना फॉरेन दौऱ्याला तू पाठवशील एवढी माझी अपेक्षा आहे तर तुला अडचण आहे तर मला सांग मी तिकीट देईन एवढी माझी जी आणि तुम्हाला आणि तुम्हाला ताई ताईगुरू सभेच्या आपली रजा घेतात itu Jain Jemar. Jai Pak.